मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत सध्या स्टार प्रवाहाच्या मालिकांचा दबदबा पाहायला मिळतोय. अशातच TRPचा चढता आलेख कायम ठेवण्यासाठी star Pravah सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. यानुसारच येत्या 2 डिसेंबरपासून आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नव्या मालिकेत निवेदिता सराफ आणि मंगेश कदम ही जोडी आईबाबांच्या मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. आता या मालिकेत आणखी कोणकोणते कलाकार झळकतील याकडे प्रेक्षकांच्या नजरा लागल्या आहेत. तर अशातच निवेदिता सराफ साकारत असलेल्या शुभा या प्रमुख भूमिकेच्या सुनेची भूमिका साकारताना दिसणार आहेत मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री मनवा नाईक. आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत मनवा नाईक ही बऱ्याच कालावधीनंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. मनवा नाईक हिचं पात्र थोडंसं निगेटिव्ह असणार आहे. तर निवेदिता सराफ, मंगेश कदम आणि मनवा नाईक यांची प्रमुख भूमिका असलेली आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही नवी कोरी मालिका येत्या 2 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवारी दुपारी 2:30 वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या नव्या मालिकेमुळे स्टार प्रवाहावरील 2:30 वाजता प्रसारित केली जाणारी लोकप्रिय आई कुठे काय करते ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर आई आणि बाबा रिटायर होत आहेत या नव्या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.